भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेत गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या कथित आक्षेपार्ह विधानाचा निषेध करण्यासाठी चंद्रपूर शहर काँग्रेस, जिल्हा काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आज मंगळवारी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातून मोर्चास प्रारंभ झाला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी शाह यांच्या विधानाचा निषेध करण्यासाठी देशातील लोकशाही आणि घटनात्मक मूल्यांचे रक्षण करण्यासाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला. सहभागी झालेल्या नेत्यांनी गृहमंत्री अमित शाह यांना जाहीर माफी मागण्याची तसेच त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी केली. या मोर्चामध्ये खासदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश तिवारी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
चर्चा करत असताना राज्यसभेच्या सभागृहात देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी आंबेडकरांचं नाव घेणं ही आजकाल फॅशन झाली आहे. आंबेडकर आंबेडकर, तुम्ही इतक्यादा जर का देवाचं नाव घेतलं असतं तर कदाचित तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती, अशा पद्धतीचं वक्तव्य एका संविधानिक पदावर बसलेल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी करणं हे अतिशय चुकीचं आणि निंदनीय आहे. आणि त्याच्यासाठीच कुठेतरी संविधान वाचलं पाहिजे, संविधानानं आपल्याला दिलेला अधिकार वाचला पाहिजे, याच्यासाठी काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्याकडून देशभरात जिल्हा स्तरावर आजचा हा मोर्चा आहे की देशाच्या गृहमंत्र्यांनी जाहीर माफी मागावी आणि आपल्याकडे असलेल्या गृहमंत्री पदाचा रीतसर राजीनामा द्यावा, ही प्रमुख मागणी आमची आज या ठिकाणी आहे.